तुम्ही दिलेली संत तुकाराम महाराजांच्या सुखी जीवनाच्या रहस्याची स्क्रिप्ट खालीलप्रमाणे शांतपणे वाचण्यासाठी प्रस्तुत करत आहे. शांत आणि संयमित स्वरात वाचा. महाराष्ट्राला थोर संतांचा वारसा लाभला आहे आणि या परंपरेतील कळस म्हणजे जगद्गुरू संत तुकाराम महाराज. ज्ञानदेवे रचिला पाया तुका झालासे कळस असं ज्यांच्याबद्दल म्हटलं जातं तेच तुकोबाराय. आज आपण त्यांच्या एका सुंदर प्रसंगातून सुखी जीवनाचे रहस्य काय आहे हे जाणून घेणार आहोत. आजच्या धावपळीच्या जीवनात मनाला शांती देणारा हा विचार नक्की ऐका. एका दिवशी तुकोबा आपल्या देहू येथील आश्रमात बसले होते. त्यांचा एक शिष्य, जो स्वभावाने अतिशय रागीट होता आणि क्षुल्लक गोष्टींवरून चिडत असे, तो त्यांच्याजवळ आला. शिष्याने अत्यंत नम्रतेने आणि कुतूहलाने विचारले, गुरुजी, तुमच्या स्वभावात एवढे माधुर्य कसे? आम्ही बघतो तुम्ही कधीही कोणावर रागावत नाही किंवा कोणाबद्दल वाईट बोलत नाही. तुम्ही नेहमी शांत आणि आनंदी असता. तुमच्या या अलौकिक स्वभावाचे नेमके रहस्य काय आहे? तुकोबांचा उपदेश. तुकोबांनी शिष्याच्या चेहऱ्यावरचे भाव पाहिले आणि ते हसले. अत्यंत शांतपणे ते म्हणाले, बाळा, याचे रहस्य माझ्याकडे नाही, ते तुझ्या आणि सगळ्यांच्याच मनात दडलेले आहे. तुकोबांनी त्याला जवळच्या बागेत नेले आणि म्हणाले, या बागेत अनेक प्रकारची सुंदर फुले आहेत. तू फक्त त्यांची सुंदरता आणि त्यांचा सुगंध अनुभवतोस, पण ही फुले येण्याआधी त्या झाडाला कितीतरी काट्यांचा सामना करावा लागतो हे विसरतोस. तुकोबा पुढे म्हणाले, तसेच माणसाचे जीवन आहे. जगात जे काही चांगलं वाईट घडतं, लोकांचे बोलणे, अपमान, सुख दुःख, हे सर्व आपल्या हातात नसतं. पण त्याबद्दल आपल्या मनात काय भाव ठेवायचा हे मात्र पूर्णपणे आपल्या हातात आहे. लोकांनी मला दिलेले कटू बोल मी त्यांना काटे मानले आणि माझ्या भक्तीने व शांत स्वभावाने त्या काट्यांवर फुले फुलवली. मन करा रे प्रसन्न, सर्व सिद्धीचे कारण हाच खरा मंत्र आहे. निष्कर्ष आणि बोध. निवेदक. तर मित्रांनो, जगद्गुरू संत तुकारामांनी आपल्या शिष्याला आणि आपल्याला हेच अमूल्य रहस्य सांगितले आहे. सुखी जीवनाचा खरा अर्थ परिस्थिती बदलणे नाही, तर परिस्थिती स्वीकारून आपले मन नेहमी शांत व प्रसन्न ठेवणे आहे. इतरांचे वाईट बोलणे, राग किंवा अपमान या काट्यांसारखे आहेत. त्यांना आपल्या मनापर्यंत पोहोचू न देणे म्हणजेच त्यावर भक्ती आणि समाधानाच्या फुलांनी विजय मिळवणे, हेच संतांचे जीवन असते.
जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती. देह कष्टविती परोपकारे.
तुका म्हणे सहनशीलता आणि क्षमाशीलता हाच परमार्थ आहे. संत तुकारामांचा हा अमूल्य विचार तुम्हाला कसा वाटला? तुम्ही तुमच्या जीवनात हा विचार कसा आणू शकता हे कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही सुखी जीवनाचा हा मंत्र मिळेल. आणि हो, आपल्या संतकथा चॅनेलला सबस्क्राइब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये एका नवीन संताच्या विचारांसोबत. तोपर्यंत
राम कृष्ण हरी.